ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा, पुरुषोत्तम योग. ऑडिओ क्रमांक एक, अभंगचरण एक ते एकावन्न. पंधराव्या अध्यायाचे गीतेतील स्थान. ज्ञानदेवांनी गीतेत चौथ्या अध्यायापासून बाराव्या अध्यायाच्या बाराव्या श्लोकापर्यंत कर्मे ईशू भजावा असं सांगून त्यात देवता कांड मानलेला आहे व बाराव्या अध्यायातील तेराव्या श्लोकापासून पुढे पंधराव्या अध्यायापर्यंत ज्ञानकांड मानलेले आहे. अठराव्या अध्यायात ते म्हणतात, तो बारावा अध्याय आदी आणि पंधरावा अवधी ज्ञानफळपाक सिद्धी निरूपणासी, म्हणून चहुही इही ऊर्ध्वमूळांती अध्यायी ज्ञानकांड येठाई निरूपिजे. तो बारावा अध्याय पहिल्यांदा धरून आणि पंधराव्या अध्याय शेवटी करून या चार अध्यायामध्ये निरूपणाला ज्ञानरूपी फळाच्या परिपक्वतेची पूर्णता हा विषय आहे. म्हणून ऊर्ध्वमूळ हा श्लोक ज्या अध्यायात आहे तो अध्याय म्हणजे पंधरावा अध्याय शेवटी धरून या चार अध्यायांनी म्हणजे बारा ते पंधरा या चार अध्यायांमध्ये गीतेत ज्ञानकांड सांगितलेले आहे. अर्थातच त्यांच्या मते पंधरावा अध्याय हा ज्ञानकांडात येतो. चार ते अकरा या आठ अध्यायांमध्ये जे देवताकांड सांगितलेलं आहे त्यात सांगितलेल्या उपासनेने ईश्वर प्रसन्न होतो व अदृढ असं कवळं ज्ञान उत्पन्न होतं. ते कवळे ज्ञान बाराव्या अध्यायात अद्वैष्टादी ज्ञानलक्षणांच्या सहाय्यानं दृढ कसं करावं ते सांगितलेलं आहे. पंधराव्या अध्यायापर्यंत सांगितलेल्या ज्ञानयोगाने ज्ञान फळपाक सिद्धी प्राप्त होते असा त्यांचा निष्कर्ष आहे. म्हणजे गीतेतील बारा, तेरा, चौदा, पंधरा हे चार अध्याय ज्ञानकांडाचे आहेत. या ज्ञानयोगाचं सविस्तर विवरण केलेलं आहे. त्यात बाराव्या अध्यायात ज्ञानी मनुष्याची लक्षणं आली होती, त्यामुळे ज्ञानयोगाचे खरे विवरण सुरू झाले ते तेराव्या अध्यायापासून. गीतेतील पंधराव्या अध्यायाचं नाव आहे पुरुषोत्तम योग. गीतेत तेराव्या अध्यायात प्रकृती पुरुष विवेक किंवा क्षेत्र क्षेत्रज्ञ विवेक सांगितला. सांख्यशास्त्रात क्षेत्रज्ञालाच पुरुष हे नाव असून क्षेत्राला प्रकृती हे नाव आहे. सांख्यमताप्रमाणे प्रकृती व पुरुष ही दोन स्वतंत्र व अनादी मूलतत्वे आहेत. प्रकृती व पुरुषाचा संयोग झाल्यावर प्रकृती आपला बाजार पुरुषापुढे मांडते व पुरुष प्रकृतीच्या गुणांचा संग केल्यामुळं बद्ध होऊन जातो. आपल्या आत्यंतिक दुःखाची निवृत्ती होऊन मोक्षप्राप्ती होण्यासाठी पुरुषाने आपण प्रकृतीपासून भिन्न आहोत असं जाणून त्रिगुणातीत व्हायला हवं असं भगवंतांनी तेरा व चौदा या दोन अध्यायात सांगितलं. येथे सांख्यशास्त्राची परिभाषा वापरलेली होती. तथापि भगवंतांनी सांख्यांचे द्वैत न पत्करता प्रकृती व पुरुष ज्या एकाच परमेश्वराच्या विभूती आहेत त्या परमेश्वराचे ज्ञानविज्ञानाच्या दृष्टिकोनातून ते विवेचन केलं होतं. अष्टधा प्रकृती ही पराप्रकृती व जिच्याकडून हे जगत धारण केलं जातं तिला त्यांनी जीवभूत अपरा प्रकृती असं म्हटलं होतं. पण वेदांत इथंच थांबत नाही. सांख्यशास्त्राने सांगितलेला प्रकृती पुरुष विचार त्याला मान्य आहे, पण केवळ प्रकृतीपासून आपले अभिन्नत्व ओळखणे एवढेच वेदांताला अभिप्रेत नाही, तर परमपुरुषाशी ऐक्य पावणे म्हणजे मोक्ष असं वेदांतानं सांगितलेलं आहे. वेदांताच्या मते ब्रह्म म्हणजे परमपुरुष किंवा पुरुषोत्तम. त्याने त्रिगुणात्मक प्रकृतीचा अंगीकार केल्यावर ते शबल ब्रह्म झालं. प्रकृती पुरुष असं द्वैत निर्माण झालं व पुरुषाच्या आधारे प्रकृतीपासून सृष्टी निर्मिती झाली. आता जीवाने फक्त प्रकृती पुरुष यांचे स्वरूप ओळखून जीवाला मुक्ती मिळणार नाही, तर त्याने आपल्या मूळ पुरुषोत्तम अशा स्वरूपाशी ऐक्य प्राप्त करून घेतलं पाहिजे, तरच ती मुक्ती ठरेल. म्हणून त्या परा व अपरा प्रकृतीच्याही पलीकडे असणारा परमात्मा भगवंतांनी पंधराव्या अध्यायात पुरुषोत्तम रूपात सादर केलेला आहे. हा पुरुषोत्तम सर्वव्यापी आहे. अशा सर्वव्यापी ईश्वराच्या स्वरूपाचे ज्ञान करून देणे हा ज्ञानकांडाचा विषय आहे. तसं पाहिलं तर हा विषय गीतेतील अकराव्या अध्यायातील विश्वदर्शनापासूनच सुरू होतो. प्रकृतीच्या त्रिगुणांचा बंध निर्माण झाल्यामुळं आत्मा हा परमात्म्यापेक्षा भिन्न नसून सुद्धा आपलं स्वरूप ज्ञान विसरतो व जीवदशेला प्राप्त होतो. तेव्हा जर का त्याला आपले मूळ स्वरूप जाणून घ्यायचं असेल तर त्याला या त्रिगुणांच्या बंधातून सुटायला हवं हे ओघानच आलं. अव्यभिचारी भक्तीने अशी गुणातीत अवस्था प्राप्त होते व आपले अनादी ऐक्य प्रतीतीस येते असं ज्ञानदेवाने चौदाव्या अध्यायात सांगितलं होतं. गुणातीत होण्यास हा संसार मिथ्या आहे हे कळलं पाहिजे. या संसाराचे मिथ्यात्व समजून घेऊन आत्मस्वरूपाची प्राप्ती जीवाने कशी करून घ्यायची हा या अध्यायाचा विषय आहे. पंधराव्या अध्यायाची पार्श्वभूमी समजून घेतल्यानंतर आता आपण उद्यापासून ज्ञानेश्वरीच्या पंधराव्या अध्यायाच्या विवेचनास प्रारंभ करू. ज्ञानदेवानी पंधराव्या अध्यायाची सुरुवात गुरुस्तवनानं केली आहे. ज्ञानदेवानी ज्ञानेश्वरीत अनेक ठिकाणी सद्गुरु स्तवन केलं आहे. काही स्तवन अध्यायांच्या सुरुवातीला आहेत.
तर काही स्तवन अध्यायांच्या मध्ये सुद्धा विखुरलेली आहेत. दहाव्या अध्यायानंतर बारा ते अठरा अशा सलग सर्वच अध्यायांची सुरुवात त्यांनी गुरुस्तवनानं केली आहे. अनेक रूपक करून त्यांनी आपल्या गुरूंचं स्तवन केलेलं आहे. या जगात माता पिता, बंधू भगिनी, सुहृद सहचर, संत सज्जन अशी सर्वच नाती त्यांच्या बाबतीत श्री गुरूंच्या ठिकाणीच एकवटलेली आहेत. दहाव्या अध्यायात गुरुस्तोत्र रचले होते, तर बाराव्या अध्यायात त्यांनी त्यांच्यावर मातेचे रूपक केले होते. चौदाव्या अध्यायात त्यांनी श्री गुरूंवर प्रज्ञा प्रभात सूर्य असं म्हणून बुद्धिरूपी प्रातःकाल करणारे सूर्य असं रूपक केलं होतं. तर पंधराव्या अध्यायाला त्यांनी श्री गुरूंच्या मानस पूजनाने सुरुवात केलेली आहे. श्री गुरूंची मानस पूजा करायची तर आधी त्यांच्या मूर्तीची स्थापना केली पाहिजे. ज्ञानदेवांनी आपल्या हृदयाचा चौरंग करून त्यावर श्री गुरुचरणांची स्थापना केली आहे. ज्ञानदेव हे वेदांत तत्वज्ञानाचे अनुसरण करणारे, जीव ब्रह्मैक्य मानणारे आहेत. वेदांतात साधन चतुष्टयाने संपन्न साधक हा वेदांताचा अधिकारी सांगितलेला आहे. चौरंगाला चार पाय असतात, तसे या चौरंगाला वेदांत तत्वज्ञानाला अनुसरून साधन चतुष्टय म्हणजे चौरंगाचे चार पाय मानलेले आहेत. नित्यानित्य वस्तू विवेक म्हणजे आत्मानात्म विवेक, इहामूत्र फलभोग विराग म्हणजे इहलोकी व परलोकी फलाची अपेक्षा नसणे, शमादी षटक संपत्ती म्हणजे शम दम उपरती तितिक्षा समाधान व श्रद्धा असे सहा गुण, आणि मुमुक्षत्व म्हणजे मोक्षाची इच्छा, असं साधन चतुष्टय म्हणजे हृदयरूपी चौरंगाचे चार पाय आहेत. अशा चौरंगावर त्यांनी आपल्या सद्गुरूंच्या चरणांची प्रतिष्ठापना केली आहे. हे चार पाय चौरंगाला नसतील तर श्री गुरूंचे चरण हृदयात दृढपणे धारण केले जाणार नाही. नंतर त्यांनी श्री गुरुचरणांवर अर्घ्य दिलं आहे. त्यासाठी ओंजळ आहे ती ऐक्यभावाची आणि त्यातील फुले म्हणजे सर्वेंद्रिय रूपी उमलणाऱ्या कळ्या. ऐक्यभावाची ओंजळ केलेली आहे. यातून त्यांचे हे नमन शिव होऊन शिव यजिजे अशा स्वरूपाचं आहे असं दिसून येतं. कारण जीव शिव, गुरु शिष्य यांचा ऐक्य आहे. पूजन करण्यासाठी द्वैत हवे अशी आपली भावना असते, पण अद्वैतात राहूनही गुरुपूजन कसे करता येते ते त्यांनी अमृतानुभवात कैलास लेण्याचा दृष्टांत देऊन पटवलेलं आहे. देव देऊळ परिवारू की जे कोरोनी डोंगरू, तैसा भक्तीचा व्यवहारू का न व्हावा. डोंगरामध्येच जसं देव देऊळ परिवार कोरावा तसा सिद्धाच्या ठिकाणी भक्तीचा व्यवहार का बरं होऊ नये. एकाच डोंगरात ज्याप्रमाणे देव देऊळ आणि परिवार कोरलेले आहेत त्याप्रमाणे जीव शिव यांच्या ऐक्यभावरूपी डोंगरात गुरु शिष्य असा व्यवहार होऊ शकतो.
त्यांनी आपल्या ऐक्यभावाच्या हातात गुरुचरणांवर वाहण्यासाठी उमलणाऱ्या कलिका घेतलेल्या आहेत. कुडुमल म्हणजे उमलणारी कळी. सर्वच भाष्यकारांनी कुडुमल म्हणजे कमळाची कळी असा अर्थ घेतलेला आहे. या इंद्रियरूपी कमल कलिका आहेत व ही इंद्रियरूपी कमळे त्यांनी गुरुचरणी वाहिली आहेत. इंद्रियच जीवाला नाना विषयांकडे घेऊन जात असतात, त्यामुळे जीव संसारात बद्ध होतो. कळी असते तोपर्यंत कमळाच्या पाकळ्या एकत्र असतात, सर्व दिशांना पसरलेल्या नसतात. तसेच विवेक वैराग्यादी साधन चतुष्टयाने आवरून धरलेली इंद्रिये पुन्हा सर्व विषयांकडे जाण्याआधीच गुरुचरणी अर्पण केली की ती पुन्हा विषय केंद्रित होण्याची भीती राहत नाही. म्हणूनही इंद्रियेच त्यांनी गुरुचरणरूपी कळ्या कल्पून गुरुचरणी समर्पित केलेली आहेत. गुरुचरणांवर त्यांनी एकनिष्ठतेच्या उदकाचे अर्घ्य अर्पण केलं आहे. त्यांच्या चरणांवर गंध लावलेला आहे ते अनन्य वासनेचे. वासना दोन प्रकारची असते, एक शुद्ध आणि दुसरी अशुद्ध. सर्व सांसारिक कामना या अशुद्ध कामना आहेत, कारण त्या जीवाला संसाराशी बांधून घालणाऱ्या आहेत. विषयरहित भगवत प्राप्तीची इच्छा हिलाही जरी वासना हे नाव असलं तरी ती शुद्ध वासना आहे. विषय कामनेचा त्याग केल्यामुळे ती सात्विक झालेली असते. अशी सात्विक शुद्ध कामना त्यांनी चंदनाच्या ठिकाणी कल्पिली आहे. चंदन सुगंधित असल्यामुळं त्याचं जीणं न फळता फुलताही सफल आहे, कारण आपल्या सुगंधाने त्याने भगवंतांच्या मस्तकावर स्थान मिळवलेले आहे. तशीच सात्विक शुद्ध कामना ही उच्च स्थान जे मोक्ष ते प्राप्त करून देणारी असल्यामुळं तिला ज्ञानदेवाने चंदनाच्या ठिकाणी कल्पून ते गंध त्यांनी गुरुचरणांना लावलेले आहे. विषय वासना नाहीशी झाली तरच गुरुचरणी खरे प्रेम निर्माण होतं. ज्ञानदेवाने प्रेमरूपी सोन्याचे वाळे गुरुचरणी घातले आहेत. सोने जसे सर्व धातूंमध्ये किमती असतं, तसंच भक्ती साधनेमध्ये गुरुवरील प्रेम व निष्ठा हिला अत्यंतिक महत्व आहे. वाळा पायाला पूर्ण वेढा देऊन राहतो, तसेच आपल्या एकनिष्ठ प्रेमाने त्यांनी गुरुचरणांना घट्ट धरून ठेवलेलं आहे. ज्ञानदेव श्री गुरुचरणांच्या पायात प्रेमरूपी सोन्याचे वाळे घालतात आणि त्यानंतर म्हणतात की आत्यंतिक गुरुप्रेमाच्या अंगठ्या श्री गुरुचरणात घालू. श्री गुरूंवरील आत्यंतिक प्रेमामुळे अष्टसात्विक भावरूपी अष्टदळ कमळ उमललेलं आहे, तेच त्यांनी श्री गुरुचरणांवर वाहिलं आहे. भक्तिप्रेमाने अंतःकरण भरून गेल्यामुळं अष्टसात्विक भाव निर्माण होतात. स्तंभ म्हणजे स्तब्धता, स्वेद म्हणजे घाम येणं, रोमांच म्हणजे शरीरावर केस उभे राहणं, स्वरभंग म्हणजे आवाज बदलणं, कंप म्हणजे शरीर कापणे, वैवर्ण्य म्हणजे चेहऱ्यावरील रंग बदलणे म्हणजे आरक्त होणे किंवा फिका होणे, अश्रुपात म्हणजे डोळ्यातून अश्रू वाहणं आणि प्रलय म्हणजे भावसमाधी असे अष्टसात्विक भाव त्यांनी अष्टदल कमळाच्या पाकळ्यांच्या ठिकाणी कल्पिलेले आहेत व तेच कमळ त्यांनी गुरुचरणी वाहिलेलं आहे. कारण त्या अष्टसात्विक भावांचे भोगतेपणही त्यांनी आपल्या ठिकाणी ठेवलेले नाही.
ज्ञानी भक्त ते भोगतेपण सुद्धा श्री गुरूंना समर्पण करून आनंदरूप अथवा सुखरूप होऊन राहतात असं त्यांना यातून सुचवायचंय. नंतर ते सांगतात की गुरुचरणांवर अहमरूपी धूप जाळू. अहंकार हा जीवाला शिवापासून वेगळं करतो. तो अहंभाव नाहीसा झाला की जीव शिवाचं अनादी ऐक्य आहेच. ज्ञानदेव अहंभाव नाहीसा करू इच्छितात, म्हणून त्यांनी अहंभाव धुपाच्या ठिकाणी कल्पिलेला आहे. नंतर गुरूंची निरांजने उजळून आरती करायची आहे. आरतीसाठी त्यांनी नाहम तेज घेतलेलं आहे. काही प्रतीत सोहम तेज असं म्हटलेलं आहे. नाहम म्हणजे मी नाही असा भाव, तर सोहम म्हणजे तेच परब्रह्म मी आहे असा भाव. न अहम असा भाव निर्माण झाल्याशिवाय सोहम असा भाव निर्माण होणार नाही. अहम भावरूपी धूप जाळला की अहंकार शिल्लक राहत नाही. हा जो न अहम हा भाव किंवा सोहम असा भाव निर्माण होतो तेव्हा अद्वैत बुद्धी निर्माण होते आणि तेच अद्वैत त्यांनी दीपाच्या ठिकाणी कल्पिलेलं आहे व त्या तेजाने त्यांनी श्री गुरूंची आरती केलेली आहे. अशा प्रकारे जे ऐक्य झालेले आहे तेच त्यांनी कवटाळून धरलेलं आहे. पुन्हा ते श्री गुरूंपासून अलग होऊ इच्छित नाहीत. केवळ सुखरूप होऊन राहण्याची त्यांची इच्छा आहे. आपले शरीर व प्राण त्यांनी गुरुचरणातील पादुकांच्या ठिकाणी कल्पिलेले आहेत. त्यांनी शरीर व प्राण श्री गुरुचरणी अर्पण केलेले आहेत आणि भोग आणि मोक्ष यांचे त्यांनी श्री गुरूंवरून निंबलोण उतरवून टाकलेलं आहे. मोक्षाची कल्पना केली की बंधाची कल्पना येते व बंधामध्ये भोग येतो. या अवस्था एकरस परब्रह्माच्या ठिकाणी नसून जीवाच्या ठिकाणी असतात. ज्ञानदेवांना आपला जीव ज्ञानदेवांनी ज्ञानदेवांना आपला जीवभाव गुरुचरणी अर्पण करून केवळ सुखरूप होऊन राहायचं आहे. त्यामुळे त्यांनी भोग आणि मोक्ष दोन्हीही गुरुचरणी समर्पित केलेले आहेत. भोग व मोक्ष यापेक्षाही ज्ञानदेवांना गुरुचरण सेवा प्रिय आहे. अशा प्रकारची गुरुसेवा केली तर कोणते भाग्य प्राप्त होते त्याचे वर्णन ज्ञानदेव पुढे करत आहेत. ज्ञानदेवांनी श्री गुरूंच्या चरणांची मानसपूजा ऐक्यभावाने केली. त्या सेवेमुळे आपल्याला कोणते भाग्य प्राप्त झाले त्याचे ते वर्णन करत आहेत. गुरुचरण सेवेमुळे सकल पुरुषार्थांच्या मेळाव्यावर राज्याभिषेक होतो. राज्याभिषेक होतो म्हणजे ते सर्व पुरुषार्थ प्राप्त होतात असा अर्थ होतो. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ सांगितलेले आहेत. पुरुषार्थ म्हणजे पुरुषानं प्राप्त करून घेण्याची गोष्ट. ज्ञानदेव तर अर्थ व काम कफ पदार्थ मानतात, मग या पुरुषार्थांची प्राप्ती होते असे ते का म्हणतात अशी शंका येणं स्वाभाविक आहे. परंतु राज्याभिषेक झाल्यावर राजाचा त्या राज्यावर अधिकारही चालतो. गुरुसेवेने हाच अधिकार प्राप्त होतो. हे चारही पुरुषार्थ त्याच्या ताब्यात राहतात. अर्थ व काम यांचा तो दास बनत नाही, तर तेच त्याचा दास बनतात. पुढे ते सांगतात की श्री गुरूंच्या चरणसेवेने ज्ञानाचा उत्कर्ष होतो व ते ज्ञान ब्रह्मपदी स्थिर होते. वाणी अत्यंत मधुर होते.
जणू काही अमृताचा समुद्रच. रसाळ वक्तृत्व प्राप्त होतं. मुखातून अमृतासारखे शब्द स्रवतात. चंद्रकिरणातून अमृत पाझरते असं सांगितलं जातं. म्हणून त्याला सुधाकर असेही म्हणतात. पण गुरु ज्याच्यावर प्रसन्न होतात त्याच्या मुखातून इतके मधाळ शब्द बाहेर पडतात की चंद्र सुद्धा त्यापुढे फिका ठरावा. म्हणून ज्ञानदेव सांगतात की कोट्यावधी चंद्र त्याच्या वक्तृत्वावरून ओवाळून टाकावेत. एकूण त्याच्या मुखातून बाहेर पडणाऱ्या अक्षरा अक्षरांमधून माधुर्य ओसंडून वाहत असतं. सूर्याने पूर्व दिशेचा अंगीकार केला की सर्व जगालाच प्रकाशाचं साम्राज्य मिळतं. त्याप्रमाणे गुरुसेवकाच्या वक्तृत्वानं सर्व जगालाच ज्ञानरूपी प्रकाशाचं राज्य मिळतं. त्याच्या मुखातून स्रवणाऱ्या अक्षरांपुढं नादब्रह्म किंवा कैवल्याचा साजही फिका पडेल. पुढे ज्ञानदेवाने श्रवण सुखावर मांडवाची व वाचेवर वेलीची उत्प्रेक्षा केलेली आहे. वेलीला मांडवाचा आधार मिळाला की वसंत ऋतू येताच ती पानोपानी फुलांनी बहरून जाते. त्याप्रमाणे श्रवण सुखरूपी मांडव प्राप्त झाला की गुरुभक्ताच्या वाचारूपी वेलीला बहर येतो. गुरुभक्ताला अमृतासारखी मधुर वाणी प्राप्त होते. पण त्यासाठी तशाच तुल्यबळ श्रोत्याची सुद्धा अपेक्षा आहे. त्याचे बोलणे ऐकणारेच जर कोणी नसेल तर त्याची वाणी बहरणार तरी कशी, वक्तृत्वाचा सुकाळ होणार तरी कसा? म्हणून त्यांनी श्रवण सुखाला मांडव असं म्हटलेलं. गुरुसेवकाला आणखी एक फळ मिळते, ते म्हणजे ज्याच्या स्वरूपाचे वर्णन करण्यास वाणी जरी पुढे सरसावली तरी ती मनासह मागे फिरते असा तो परमात्मा गुरुसेवकाच्या मात्र शब्दाचा विषय होतो. परमात्मा कसा दुर्लभ आहे त्याचे वर्णन करताना ज्ञानदेवानी म्हटले आहे की तो मी वैकुंठी नसे, एकवेळी भानुबिंबीही न दिसे, वरी योगी यांची ही मानसे उमरडोनी झाले. श्रुतीने त्याचे नेती नेती असं वर्णन केलं आहे. मनेसी मुरडली वाचा या ज्ञानदेवांच्या शब्दांवर केनोपनिषदाची छाप आहे. केनोपनिषद म्हणते, न तत्र चक्षुर्गच्छती न वाग्गच्छती नो मनो. परमात्म्यापर्यंत चक्षु, वाणी किंवा मनही पोहोचू शकत नाही. पण असा परमात्मा गुरुसेवकाला मात्र शब्दाचा विषय होतो. नाहीतर तो ज्ञानाला कळत नाही व ध्यानाचा विषय होत नाही. पण असे इंद्रियातीत परब्रह्म त्या गुरुसेवकाच्या वाणीत प्रकट होते. आणि ही सर्व किमया एका श्री गुरूंचीच आहे. त्यांच्या चरणी एकनिष्ठ प्रेम जडेल तर असा चमत्कार होतो. आणि असा चमत्कार आपल्या बाबतीत घडला आहे व असे दैव आपल्याशिवाय अन्य कोणाच्याही ठिकाणी नाही असं ज्ञानदेवांनी सांगितलं आहे. वाणी अमृताचा सागर होते व परब्रह्म प्रकाशित करते. आल्हाददायक वक्तृत्व प्राप्त होतं. त्याच्या मुखातून बाहेर पडणाऱ्या शब्दांपुढे नादब्रह्मही फिके पडते. श्रोतेरूपी मांडव मिळाला की त्याची वाणीरूपी वेली भरते व प्रत्यक्ष परमात्मा त्याच्या वाणीत प्रकट होतो. असं भाग्य गुरुसेवकाला प्राप्त होतं असं ज्ञानदेवांनी सांगितलं आहे. आणि ते अशा खुबीनं सांगितलं आहे की गुरुचरणांची सेवा करणाऱ्याला ते प्राप्त होवो अशी त्यात प्रार्थनाही आहे व काव्यविषयक मागणीही आहे.
पुढे त्यांनी गुरुकृपेचा गौरव केला आहे. ज्ञानदेवाने गुरुचरण सेवेने कोणते भाग्य फळाला येते त्याचे वर्णन केले. आता आपल्याला गुरुकृपेचे काय फळ मिळाले त्याचे वर्णन करत आहेत. ज्ञानदेवांनी श्री गुरूंची चरणसेवा एकनिष्ठेने केली, त्यामुळे त्यांना गुरुदेव प्रसन्न झाले. ज्ञानदेव सांगतात की श्री गुरु हे माझी आई आहे व मी जणू त्यांचं एकुलतं एक अपत्य आहे. जर एकुलतं एकच अपत्य असेल तर आई त्याची अत्यंत काळजी घेते, त्याला काहीही त्रास होऊ नये असा तिचा प्रयत्न असतो. तसेच गुरुदेव आपल्या या एकुलत्या एका पुत्रावर प्रसन्न झालेले आहेत आणि त्याच्या ओंजळीत सर्व काही त्यांनी घातलं आहे. ज्ञानदेवांनी ही गोष्ट दृष्टांतानं स्पष्ट केली आहे. पहिला दृष्टांत आहे मेघाचा. एक संस्कृत सुभाषित आहे, चातकस्त्री चतुरान पयः कणान याचते जलधरम पिपासया सोपी पूरयती विश्वमंभसा हंत हंत महताम उदारता. तहानेने व्याकुळ झालेला चातक पक्षी पाण्याचे तीन चार थेंब मेघाकडे मागतो आणि तो मेघ सुद्धा सर्व विश्वच पाण्यानं भरून टाकतो. केवढा मोठ्या लोकांचा मोठ्या लोकांचा हा केवढा बरं उदारपणा. मोठ्या लोकांचा उदार्य कसं असतं ते या सुभाषितात सांगितलं आहे. चातकाची तहान ती केवढी, दोन चार पाण्याच्या थेंबांची, आणि म्हणून चातक मेघाकडे दोन तीन पाण्याच्या थेंबांची याचना करतो, कारण चातक फक्त मेघातून पडणारच पाणी पितो, कुठंतरी डबक्यात किंवा साठलेल्या पाण्यात चोच घालत नाही. आणि मेघाचा औदार्य केवढं, तो चातकाची तहान भागवण्याच्या निमित्तानं सर्व विश्वच पाण्याने भरून टाकतो. तोच दृष्टांत ज्ञानदेवाने येथे घेतलेला आहे. चातकाला मेघानं जसं सर्व पाणी द्यावं त्याप्रमाणे गुरुदेवाने आपल्यावर कृपा करून बोधाचा सर्व साठा आपल्यामध्ये रिता केला व अशा गुरुकृपेमुळेच काही शास्त्र न शिकता सुद्धा सहज केलेल्या बडबडीत गीतेतील ब्रह्मरसाने भरलेल्या सिद्धांतांचा मथितार्थ व्यक्त झाला असं त्यांनी म्हटलेलं आहे. आपल्याला असं दैवच अनुकूल झालं आहे असं त्यांना वाटतं. दैव अनुकूल असेल तर वाळूची रत्न होतात किंवा आयुष्याची दोरी बळकट असेल तर प्राण घेण्यास आलेला मारेकरी सुद्धा प्राण घेण्याचं विसरतो. प्रत्यक्ष जगन्नाथानेच जर कोणाची क्षुधाशांती करायची असं ठरवलं तर आधानात ओयरलेले खडे सुद्धा अमृतासारखे तांदूळ बनतील व त्याचा उत्तम भात तयार होईल. तसंच श्री गुरूंनी ठरवलेलं आहे की आपल्या एकुलत्या एका पुत्राच्या ज्ञानोबाच्या मुखात प्रत्यक्ष सरस्वती नांदावी. गुरुदेवांनी कृपा केल्यामुळं अवघा संसारच मोक्ष स्वरूप बनून गेला. अवघा संसारात जगद्रूप परमात्म्याचा विलास आहे असं कळून येतं व सर्व दुःखांची निवृत्ती होऊन परमानंदाची प्राप्ती होते. हाच वेदांतांचा मोक्ष आहे. ज्ञानदेव आणखी एक उदाहरण श्रीकृष्णांचं देतात. पांडवांचं हित करायचं असं श्रीकृष्णांनीच मनात आणलं होतं. त्यामुळे त्यांनी पांडवांच्याकडे जे काही उणेपण होतं त्याची विश्ववंद्य अशी पुराणे बनवली. तसेच आपले सद्गुरू निवृत्तीनाथांनी सुद्धा आपले उणेपण किंवा अज्ञान ज्ञानपणाला आणलं.
गुरुकृपेचे वर्णन करत असता ज्ञानदेवांच्या वाणीला बहर आला, पण वाणीला कितीही बहर आला तरीही गुरुकृपेचे वर्णन करण्याचे सामर्थ्य आपल्याकडे नाही असंच त्यांना वाटतं. असं म्हणून शेवटी ज्ञानदेवानी आपल्या वाचायला आलेला गुरुप्रेमाचा बहर आवरता घेतला आहे व गुरुकृपेच्या प्रसादानं गीतेचाच अभिप्राय संत सज्जनांना सांगून त्या संतांचीच सेवा करावी असं ठरवलेलं आहे. गीतेचा अभिप्राय सांगण्याच्या आधी ते चौदाव्या अध्यायातून पंधरावा अध्याय कसा निघाला ते सांगत आहेत. तो भाग पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.